रामदादा बोरचटे यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने उपस्थित सर्व आप्तेष्ट राजकीय, सामाजिक, सहकार, व्यापार क्षेत्रात सर्व मान्यवर बंधू भगिनी, अनेक मान्यवरांनी रामदादाबद्दल माहिती सांगितली. जुन्नर तालुक्याच्या सहकारात काम करणारे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि पूर्व भागातलं सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रात काम करणारं एक आदरणीय व्यक्तिमत्व हरपलं. बेला म्हटलं की मगाशी म्हणाले एक दोन, खरं आहे की ते वैभव होतं. आदरणीय रामदादा बोरचटे, आदरणीय कैलासवासी मास्तर बाबा गुंजाळ, हरिभाऊ शेठ गुंजाळ, धोंडूभाऊ शेठ पिंगट, बाळासाहेब गोडके ही कंपनी असतील, एक वेगळं वैभव होतं बेला म्हटलं की. आणि आज ते फार मोठं व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलं. पंच्याऐंशी वर्ष आयुष्य ते जगले, हर हुन्नरी आणि चांगलं आयुष्य जगले. आज हसत खेळत शेवटच्या पर्यंत, शेवटचा एक दोन महिने आजारी होते. माझ्या वडील सहकार महर्षी शिवाजीराव काळे आणि वल्लभशेठ बेनके साहेब, निवृत्त शेलकर माजी खासदार, यांच्याबरोबर त्यांनी खांद्याला खांदा लावून काम केलं. आणि बेल्याला कोणत्या निवडणुका असल्या, आमदारकी, खासदारकी किंवा जिल्हा परिषद, तिथं रामदादांच्या पिढीवर त्यांच्या बंगल्यावर गेल्याशिवाय ते निवडणूक म्हणजे कोणी असेल आमदार जे असतील ते कधी गेल्याशिवाय राहिले नाही. एक हक्काचं घर असं होतं. वीस वर्ष ते मार्केट कमिटीचे सभापती होते, सहा वर्ष सभापती कार्यकाल होता त्यांचा आणि सहा वर्ष सभापती होते. माझ्याबरोबर देखील दहा वर्ष मार्केट कमिटीमध्ये त्यांनी संचालक म्हणून काम केलं. वयाने लहान असलो तरी त्यांनी एक रिस्पेक्ट कसा द्यावा हा त्यांच्याकडून शिकावं. एक मोठं व्यक्तिमत्व. आज जवळ तीस पस्तीस वर्ष बेले सोसायटीचं चेअरमन पण त्यांनी भूषवलं. कोलते साहेबांनी सांगितलं, रयत शिक्षण संस्थेचं या भागात तिथे काम केलं बेल्यामध्ये. आणि सहकारात काम करणारा कसा नेता असावा. अर्धा एकर जागा कोलते साहेब सोसायटीला त्यांनी दिली मोफत. त्याची रेट आता पंधरा वीस लाख रुपये गुंठा असेल, इथंच आहे ती विना मोबदला जी गावठी सर एक मोठं. आणि मगाशी कोणी शरदराव सोनवणे म्हणले की खरं आहे ते, सगळ्यांना एखादा पण काम करणार इकडं ते पाठी तापा आणि शिवाय देऊन हक्काने म्हटलं कधी वेळ आली तर. एक फार मोठं सहकारातलं व्यक्ती होतं आमचा सुद्धा फार मोठा जीव लावला आम्हाला. आज सदाशिवराव त्यांचा चिरंजीव पतसंस्थेचं अध्यक्ष म्हणून काम करतोय. एक नातू इंजिनियर झालाय, सुमित इंजिनियर झालाय. मुला सुद्धा त्याला जीव लावला आणि माझे मित्र गजानन नाना घोडे यांनी त्यांना मुलाप्रमाणे जीव लावला. पंधरा वीस वर्षापूर्वी पुन्हा हॉस्पिटलला ऍडमिट होते तर दादा नाना घोडे पंधरा दिवस दिवस तिथं वर अगदी दाढी बिडी करणार वडिलांसारखं सर.
आणि एक अर्थ होतं की दादा सांगणार की बा झालं पाहिजे, बाकी काय मला माहित नाही. खरेदी विक्री संघाची दोन वर्षापूर्वी निवडणूक होती, त्याच्यावर वल्लभ शेळके सर आमचा लव शेठ होता, तिकडे दादांकडे गेले, दादाचा मला फोन आला, म्हणजे काय दादा? नाही म्हणजे मार्केट खरेदी विक्री संघाची निवडणूक आहे आणि लव शेठला घेतलं पाहिजे, लवाला, ते म्हणायचे लवा, लवाला घेतलं पाहिजे, मला बाकी माहित नाही. त्यांचं हे वाक्य, मला बाकी माहित नाही, काय करायचं ते करायचं. दादा म्हणलं हो, म्हटलं बघा तुम्ही, नाही त्यांनी माघार घ्यायची, तुम्ही त्यांना करणार नाही. नाही म्हटलं दादा तुमचा शब्द डावलणार नाही. वल्लभ शेळके सर त्यांना लवाल शेठला आपण खरेदी विक्री संघात संधी दिली. खऱ्या अर्थानं हे बेल्याचं वैभव, तालुक्याचं वैभव हरपलं. माझ्यावर सुद्धा फार मोठं प्रेम त्यांनी केलं एक, परंतु चांगलं जीवन ते जगले आणि सहकारातलं सहकारी आज गेला असो. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं आणि त्यांनी या मार्केटमध्ये आज सभापती म्हणून चांगलं काम केलं. आज माझे सगळेच माऊली शेठ म्हटल्याप्रमाणे संचालक जवळ सगळेच हजर आहेत. उपसभापती प्रीतम शेठ काळे, माझ्याबरोबर आलेले मार्केट कमिटीचे संचालक निवृत्ती शेठ काळे, आमचे पांडू शेठ गाडगे, नवाशेठ गाडगे, आता प्रियंकाताई शेळके, आमचे आरतीताई वारुडे असतील, जितेंद्र कासार असतील आणि सर्वच, आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विभागीय अधिकारी सुभाषराव कवडे साहेब, ज्यांना मुलाप्रमाणे जीव लावला, त्याच्यावर पितृतुल्य असं प्रेम केलं, ते गजानन नाना घोडे यांच्या वतीनं. आणि मला माहिती आहे की सहकार्य त्यांचं नाव आहे, मुंबई बँकेचे संचालक आणि ज्येष्ठ सहकारातले नेते आदरणीय शिवाजीराव नलावडे कधी बोलत नाही, त्यामुळे त्यांच्या वतीनं आमचे रामशेठ विचारे साहेब आहेत यांच्या वतीनं, जुन्नर तालुका शून्य शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं, जुन्नर तालुक्यातल्या माझ्या सहकारात काम करणाऱ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं आदरणीय रामदादांना सदगती लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.